नमस्कार, सुस्वागतम सुस्वागतम. Satish Shirke या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत करण्यात येत आहे. आपण माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन सुद्धा दाबा. आणि हो, कॉमेंटमध्ये छान कॉमेंट्स करा, जेणेकरून आम्हाला असेच चांगले नवनवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी त्या ठिकाणी पाठबळ मिळेल.
नमस्कार. कुठलाही कार्यक्रम म्हटलं तर त्या कार्यक्रमाला अध्यक्षांची आवश्यकता असते, परंतु प्रत्येक कार्यक्रमामध्ये अध्यक्षीय सूचना देणं, अनुमोदन देणं आवश्यक असतं का? अध्यक्षाची निवड कशा पद्धतीनं करावी त्याबाबत सभा संयोजनाचा काही संकेत आहेत, नियम आहेत, त्या संदर्भातील संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जेव्हा एखादा कार्यक्रम असतो त्यावेळेस पाहुण्यांचं आगमन झाल्यानंतर त्यांचं सूत्रसंचालक शाब्दिक स्वागत करतात. त्यानंतर त्या ठिकाणी दीपप्रज्वलन होतं, ईशस्तवन होतं, स्वागत गीत होतं आणि नंतर अध्यक्षीय सूचनेचा प्रश्न येतो. तर या ठिकाणी दोन गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजेत. जेव्हा एखादा कार्यक्रम तुमचा नियोजित स्वरूपाचा असतो, ठरलेला असतो, त्या कार्यक्रमाची पत्रिका तयार केलेली असते, त्यानंतर फलक लिहिलेला असतो, पाठीमागच्या बाजूला फ्लेक्स बोर्डवरती नाव दिलेलं असतं, म्हणजे अध्यक्ष, प्रमुख पाहुणे वगैरे सर्वांची नावं त्या ठिकाणी दिलेली असतात. म्हणजे तुमचे अध्यक्ष हे नियोजित आहेत. अशा वेळेस अध्यक्षांची निवड करणं आणि अनुमोदन देणं या गोष्टी त्या ठिकाणी अपेक्षित नाहीत, कारण अध्यक्षाची निवड ही अगोदरच झालेली असते आणि म्हणून पुन्हा निवडची सूचना मांडणं आणि अनुमोदन देणं हे आवश्यक नसतं. फक्त अशा वेळेस त्या ठिकाणी सूत्रसंचालकानं पाहुणे येत असताना, अध्यक्ष येत असताना, कार्यक्रमाचं सूत्रसंचालन करत असताना, म्हणजे येत असताना दीपप्रज्वलन असेल, ईशस्तवन असेल, स्वागत गीत असेल, स्थानापन्न होईपर्यंत आपण आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष, आजच्या या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे या ठिकाणी उपस्थित झालेले त्यांचा नामोल्लेख तुम्हाला करता येईल, म्हणजे उपस्थितांना अध्यक्षांची जाणीव होईल. मला वाटतं स्वतंत्ररित्या अध्यक्षाची सूचना मांडणं आणि अनुमोदन देणं अशा कार्यक्रमामध्ये त्या ठिकाणी आवश्यक नाही. परंतु जेव्हा ऐन वेळेला तुम्हाला कार्यक्रम घेताय आणि तिथं अध्यक्ष नियोजित नाहीत किंवा त्याची फारशी प्रसिद्धी झालेली नाही, अशा वेळेस आपणाला अध्यक्षीय सूचना देणं आणि अनुमोदन देणं गरजेचं आहे. मग कोणी द्यावी अध्यक्षीय सूचना? तर संयोजन समितीतील जी एखादी मुख्य व्यक्ती असेल त्यानं आजच्या या कार्यक्रमाची सूचना द्यावी आणि त्यालाच तेवढ्याच जबाबदार व्यक्तीनं सर्वांच्या मतून अनुमोदन हे द्यावं, हे अपेक्षित असतं. जसं महाभारतामध्ये 100 कौरवांसोबत लढण्यासाठी, सारथी होण्यासाठी जशी श्रीकृष्णाची आवश्यकता होती, तशा पद्धतीनं आजच्या या कार्यक्रमाला अध्यक्षांची आवश्यकता आहे असं म्हणून सूत्रसंचालक अध्यक्ष सूचनेसाठी त्या ठिकाणी पाचारण करू शकतात.
कुठल्याही कार्यक्रमामधले अध्यक्षीय स्थान हे अत्यंत महत्वाचं असतं, कारण ते नेतृत्व असतं आणि त्यांच्या दिशादर्शनाखाली त्या ठिकाणी संपूर्ण कार्यक्रम हा चाललेला असतो. म्हणून असं म्हणता येईल की जहाजाला दिशा दाखवण्यासाठी जसं एखाद्या होका यंत्राची आवश्यकता असते, त्या पद्धतीनं आपल्या या आजच्या कार्यक्रमाला दिशा दाखवणं आणि कार्यक्रम सुस्थितीत पार पाडण्यासाठी आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षांची तेवढीच आवश्यकता आहे. आणि मग आजच्या कार्यक्रमाची सूचना त्या ठिकाणी कोण मांडेल याचा नामोल्लेख त्या ठिकाणी आपल्याला करता येईल. किंवा ज्यांना आपण अध्यक्ष म्हणून निवडणार आहोत त्यांची निवड होण्याच्या अगोदर किंवा निवड झाल्यानंतर ज्यांच्या उपस्थितीने वाढवते आजच्या कार्यक्रमाची शान, असे आपले आदरणीय मग टिंबटिंब आपल्याला नामोल्लेख करता येईल, हे भूषवतील अध्यक्षस्थान आणि मग त्यांना स्थानापन्न होणं आपण त्या ठिकाणी पाचारण करू शकतो. राजाविना दरबार तो कसला, सिंहाविना जंगलचा राजा तो कसला आणि अध्यक्षाविना कार्यक्रमाचा साज तो कसला, असं काहीतरी तुम्हाला चांगलं सुवचन त्या ठिकाणी म्हणून अध्यक्षांच्या निवडीची औपचारिकता त्या ठिकाणी पूर्ण करता येईल. तर अशा पद्धतीनं अध्यक्षाची निवड करणं, सूचना देणं, अनुमोदन देणं आणि त्याला समर्पक चार ओळींचा नामोल्लेख करणं या गोष्टी या व्हिडिओच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपल्याला समजल्या असतील. वक्तृत्वासाठी आणि चला सभा जिंकू यासाठी तुम्हाला चॅनेलवरती सूत्रसंचालन सभा संयोजनाच्या बाबतीमध्ये असंख्य व्हिडिओ त्या ठिकाणी पाहायला भेटतील. नक्की भेट द्या. धन्यवाद.